आणि इथे अशी मम्मीने साडी इस्त्री करून ठेवलेली आहे. साडी एकदम मस्त दिसते. आणि हा परकर आहे आणि इथे थोडीशी ज्वेलरी आहे. या टिकल्या, इथे कडं, एक कडं घेतलं आहे, सिंगल घालणार आहे एका हातामध्ये, वॉच दुसऱ्या हातामध्ये, गळ्यातलं आणि टिकली आणि ही रिंग सगळ्यात मस्त रिंग आहे. हे कानातले जे कानाच्या वरती घालतात ते कानातले, फोटोमध्ये दिसेल, व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला हे. आणि आंबोड्याच्या पिना येतात ह्या, ही पिन आहे, हेअर पिन. आणि सगळ्यात भारी म्हणजे नथ, अशी सुंदर नथ आणि कोल्हापुरी साज. आणि इथे माझी ही साडी, हा ब्लाऊज, हा परकर आणि ही ज्वेलरी, तर सगळं रेडी झालेलं आहे. उद्याची तयारी मस्तपैकी झालेली आहे माझी आणि खूप एक्सायटेड आहे उद्यासाठी. तर चला पुढे बघूया काय काय होतंय ते.
सालाप्रमाणे यंदा देखील आम्ही लेट होतो. मुंबईतला गुढीपाडवा म्हटला की नेमकं डोक्यात येणारा शब्द म्हणजे गिरगावचा गुढीपाडवा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. जल्लोष नववर्षाच्या गिरगावात ढोल ताशाचा गजर आणि या स्वागतामध्ये चार चांद लावले आहे ते या व्हिडिओमधल्या क्लिपने. आणि ढोल ताशा म्हटल्यानंतर तुमचे पाय थरकले जातात या ढोल ताशाच्या गजराने. आणि शोभायात्रा म्हटले की अनेक महिला नऊवाऱ्या साड्या, पैठणीच्या साड्या, त्यावरती दागिन्यांचा साज, डोक्यावरती फेटा आणि पायात कोल्हापुरी चप्पल अशा मराठमोळ्या पेहरावात त्या सहभागी झाल्या आहेत.
इथे जर तुम्ही बघत असाल तर स्पेशली ते बोलत होते, घे मावरा घे मावरा, पण यार मला खरं क्यूट वाटले त्यांची ती थीम खूप छान दिसत होत्या त्या. त्यांची ॲक्च्युली नथ खूप छान होती, मोठी अशी, आणि त्यांना खूप ती सूट करत होती. आणि यंदा शोभायात्रेमध्ये शिवराज्य संकल्पनेवरती आधारित वेशभूषा केल्याचे पाहायला मिळाले. भरपूर छान होतं, बघण्यासारखं होतं यंदाची शोभायात्रा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणेरीसह विविध ढोल ताशा पथक त्यांचा सहभाग होता. मराठमोळ्या संस्कृतीचं दर्शन गिरगावाच्या या शोभायात्रेत पाहायला मिळेल तुम्हा लोकांना. आणि इथे जर तुम्ही बघत असाल तर दुपारचे 12 वाजलेले. या 12च्या भर उन्हात ही लोक ढोल ताशा वाजवत होते आणि जो जल्लोष होता तो तुम्ही बघत असाल. महाराष्ट्रांमध्ये किती जल्लोष आणि एनर्जी आहे हे देखील तुम्हाला दिसत असेल.
Thank you तर ह्या मुलींना, कारण की यांनी स्पेशली माझ्यासाठी हा डान्स केला पूर्ण स्टेप टू स्टेप. त्यानंतर माझं चॅनल देखील त्यांनी विचारलं. सॉरी आता खूप लेट झाला व्हिडिओ, पण त्या मला बोलला की तुझं चॅनलचं नाव सांग, आम्ही सबस्क्राईब देखील करू. आणि त्यांनी माझं चॅनल तिथेच सबस्क्राईब केलं. गिरगावचा गुढीपाडवा म्हटलं तर भर उन्हात उभा राहून पाहणं, फोटो वगैरे काढणं, आणि त्याच्यानंतर आम्ही खूप खूप आम्हाला तहान लागलेली. तहान लागल्यानंतर आम्ही काय मस्तपैकी जाऊन उसाच्या रसावरती ताव मारलेला, मी, अनिकेत आणि मीनल.
कल्पेश भाऊ कसा आहे?
हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
अरे ही बघ.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. काय बोलतो बाय? अनिकेत ना आला?
नाही येतोय.
कुठे आहे?
एवढं कुठं दाखवते.
आणि काय बोलतो, फोटो काढले का? नाही फोटो काढला. चल फोटो काढूया. आणि ट्रॅफिकचा आवाज आहे तरी सुद्धा मी आवाज देते, माझा घसा बसणार आहे ओरडून ओरडून. ही मिनल आहे, हाय.
तर आता काय फायदा?
आणि प्राची से हाय. हाय. आणि आम्ही सगळे गुढीपाडव्याला आलेलो गिरगावमध्ये, बट भरपूर गर्दी आहे. आणि कसं वाटलं तुम्हाला लोकांना? आणि माझं
आवर्जून गुढीपाडव्याला गिरगावमध्ये या.
जर तुम्हाला खरंच पाडवा पाहायचा असेल, marathi पारंपरिक संस्कृती आणि उत्साह वगैरे जर बघायचा असेल marathi लोकांचा, तर तुम्ही गिरगावात नक्की या, कारण की ह्याच्यापेक्षा जास्त एन्जॉयमेंट कुठे नाही आहे आमच्यासारखे गिरगावातले. आणि marathi माणसामध्ये उत्साह आहे तो कोणत्या व्यक्तीमध्ये नाही आहे असं मला वाटतं. आणि मिनल तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, तर तुम्ही काळजीपूर्वक ऐका. स्टार्ट मिनल.
ह्याला बघून मी ब्लँक होते.
काय ह्याला बघायचं नाही, आपल्याला कॅमेरा बघायचा आहे इथे.
काय नाही, तुम्ही इकडे या, ढोल ताशा एन्जॉय करा, मग तुम्ही डीजेची मज्जा विसरून जाल आणि ढोल ताशाच एन्जॉय कराल. येस,
हे खरी गोष्ट आहे, कारण की इथे जे ढोल ताशा वाजतात ते वर्षभरातले सगळे ढोल ताशे इकडे असतात आणि जी एन्जॉयमेंट असतात पाय आता असे थरकतात पूर्ण तर.
थरकलेच पाहिजे पाय, एवढी मज्जा येते ढोल ताशामध्ये.
हा आणि ते ढोल ताशे ऐकताना वगैरे खूप एन्जॉयमेंट होते. आणि प्राचीचा तुम्ही चेहरा बघू शकता, केवढी एन्जॉयमेंट आहे तिच्या चेहऱ्यावरती.
तिला आम्ही पहिल्यांदा घेऊन आलोय आमच्या आपल्या गिरगावात.
खूप छान, खूप छान, खूप छान.
बघा.
पण पाठून आवाज येतो त्याच्यासाठी सॉरी सॉरी.
खूप छान, खूप छान.
खूप छान.
गुजराती मुलगी आहे,
पण तिने नथ का काढली आहे?
केम छो मजामा.
नथ का काढली?
marathi संस्कृतीला खूप चांगलं.
थकली आहे मी नाचून नाचून.
त्याने मस्त बोलला आणि मस्त बोलला होता. हा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
हो.
आणि जे मध्ये मध्ये ज्या लोकांनी डान्स केला त्यांचे देखील thank you.
तुमच्या गिरगावच्या मित्रांना पण शेअर.
मला थोडेसे क्लिप भेटले त्यांच्यामुळे, त्यांना देखील thank you. आणि डान्स खूप छान होता तुमचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की येणार असाल, भर उन्हात येताय तुम्ही, तर येताना पाण्याची बॉटल कॅरी करा, एखादं एनर्जी ड्रिंक घ्या किंवा उसाचा रस वगैरे पिया, कारण खूप आवाज येतोय, मला माहिती आहे.
पाटील ज्यूस सेंटरवर उसाचा रस
हा, पाटलांच्या ज्यूस सेंटर वरती या, ते पाटी तुम्हाला दिसेल, आता दिसत नाही सध्या, तिकडे तिकडे.
आहे आहे, दिसतंय दिसतंय.
हा
सांभाळा.
हरवल्यावर फक्त चर्च जवळच या,
हा, हरवलं एक पॉइंट आहे, चर्च जवळ यायचं, कुठे नाही जायचं, सरळ चर्च जवळ यायचं.
चर्च जवळ यायचं.
काय बोलवलं तू का आता गर्दी होणार आहे वगैरे?
मित्रांनो, गर्दी बघा, ही फक्त थोडी गर्दी आहे, थोड्या वेळाने प्रचंड गर्दी होणार आहे. आणि प्लीज पोलिसांना सहकार्य करा बस, आणि आनंद घ्या.
जर तुम्हाला आउटफिट आवडलं असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Bye guys.
What a wonderful.